मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल निवृत्ती लाईफ is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आज आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे नवरा बायकोचा संताप. मित्रांनो, नवरा बायको म्हणजे संसारामधील संसार गाड्याचे जणू दोन चाकच आहेत आणि दोन्ही चाकं जर नीट चालले तरच संसार गाडा हा व्यवस्थित चालतो. तर कधीकधी काय होते, संसारामध्ये काही थोडेसे मतभेद निर्माण होतात आणि त्याच्यामुळे काही किरकोळ भांडणंसुद्धा होतात. तर असंच एक भांडण मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. शीर्षक आहे नवरा बायकोचा संताप. बायको म्हणे तिच्या नवऱ्याला, बायको म्हणे तिच्या नवऱ्याला, मी होते म्हणून तुमचा संसार केला. बायको म्हणे तिच्या नवऱ्याला, मी होते म्हणून तुमचा संसार केला. सोडून मी जन्मदात्या आईबापाला, तुमचा मनापासून मी स्वीकार केला. मी कधी गरिबीत साथ नाही सोडली, अहो मी कधी गरिबीत साथ नाही सोडली, तर कधी श्रीमंतीचाही गर्व नाही केला. नेहमी सुखदुःखात राहिली मी सोबत, पण तुम्ही आज माझ्यासोबत भांडायलाच तयार झाला. आता नवरा काय म्हणते बघा. आता नवरा म्हणे त्याच्या बायकोला, आता नवरा म्हणे त्याच्या बायकोला, तू तर माझ्यावर नेहमीच शक केला, मी तुझ्याशी नेहमीच खरं बोलत होतो, पण तू माझा भरोसाच नाही केला. तू कधी माझ्या आईबापाला दुखावले, अगं तू कधी माझ्या आईबापाला दुखावले, तर कधी मित्रांसमोर माझा अपमान केला. तुला नेहमी मीपणाच मिरवायचा होता आणि त्यात तू आज माझ्यावरच आरोप केला. संसार हा तर आपल्या दोघांचा होता, अगं हा संसार तर आपल्या दोघांचा होता, पण तो रस्त्यावर कसा काय आला? संयम दोघांनीही ठेवायला हवा होता, पण संयमाचा आपण विचारच नाही केला, पण संयमाचा आपण विचारच नाही केला. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, कविता आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि इथून पुढेही माझ्या चॅनलवर नवनवीन कविता येत राहतील. धन्यवाद.